AROGYAVARDHINI अंतर्गत सोलापुरात पालिकेचे 43 दवाखाने सुरू होणार असून आतापर्यंत 22 दवाखाने हे सुरू झाले आहेत. उर्वरित दवाखाने हे फेब्रुवारी महिन्यात सुरू होतील अशी माहिती पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली आहे.
मोफत वैद्यकीय सुविधा असणारे तब्बल 43 दवाखाने शहरात सुरू होणार आहेत. त्यापैकी 10 दवाखाने हे पूर्वीच सुरू करण्यात आले आहेत. नव्यानं 12 दवाखाने सुरू करण्यात आले आहेत, तर उर्वरित दवाखाने हे फेब्रुवारी अखेरपर्यंत सुरू होणार आहेत, अशी माहिती पालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली. या दवाखान्यांमधून तपासणी आणि औषधं मोफत असतील. यामुळं शहरात आवश्यक त्या ठिकाणी पालिकेचे दवाखाने सुरू होतील आणि नागरिकांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध होतील, असं डॉक्टर राखी माने म्हणाल्या.
AROGYAVARDHINI KENDRA आपल्याकडे टोटल 43 AROGYAVARDHINI KENDRA आहेत. त्यापैकी 25 जानेवारीपर्यंत आपण 22 AROGYAVARDHINI KENDRA सुरू केली आहेत. राहिलेली जी आहेत आरोग्य केंद्रे त्यातली 10 ते 12 ही आम्ही फेब्रुवारी पहिल्या आठवड्यात पूर्ण करणार आहेत आणि फेब्रुवारी एंडपर्यंत आपले 43 AROGYAVARDHINI KENDRA सुरू होणार आहेत आणि त्या प्रकारची अंमलबजावणी आयुक्त आणि उपायुक्त लेवलवरनं पण आमची सुरू आहे मोठ्या प्रमाणात. स्टाफ वगैरे भरती सुरू झाला आहे.